पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square foot फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
राज्याच्या राजकीय वर्तुळातून मोठी बातमी समोर आली असून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या आमदाराला मोठा धक्का बसलाय. आमदाराच्या पुतण्याला कोट्यावधीच्या भात खरेदी घोटाळा प्रकरणात अटक करण्यात आली आहे. शहापूरचे विद्यमान आमदार दौलत दरोडा यांच्या पुतण्याला अटक करण्यात आल्यामुळे खळबळ उडाली आहे. त्यांचा पुतण्या गेल्या 2 वर्षापासून फरार होता. अखेर पोलिसांनी कारवाई करत त्याला बेड्या ठोकल्या. कोट्यावधींच्या भात खरेदी घोटाळा करून वर्षभरापासून कागदोपत्री फरार झालेले राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे शहापूरचे विद्यमान आमदार दौलत दरोडा यांच्या पुतण्याला अटक करण्यात आली आहे. हरीश उर्फ बाहू दरोडा तब्बल 2 वर्षांनी पोलिसांच्या तावडीत सापडला आहे. ठाणे ग्रामीण आर्थिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी हरीश दरोडाला शहापूरमधून अटक केली. खळबळजनक बाब म्हणजे शहापूर तालुक्यातील साकडबाव केंद्रातील तब्बल 5000 क्विंटल भाताची अफरातफर केल्याप्रकरणी हरीश दरोडा यांच्यावर किन्हवली पोलीस ठाण्यात डिसेंबर 2023ला गुन्हा दाखल करण्यात आला होता. नुकताच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात हरीश दरोडा यांचा पक्षप्रवेश सोहळा पार पडला होता. आता आमदाराच्या सख्या पुतण्याला पोलिसांनी अटक केल्याने शहापूर तालुक्यात एकच खळबळ उडाली. ठाणे जिल्ह्यातील शहापूरचे आदिवासी विकास महामंडळ म्हणजेच भात खरेदीतील भ्रष्टाचाराचं कुरण बनलंय. गेल्या 2 ते 3 वर्षात या ठिकाणी जवळपास 16 कोटींचा भात खरेदी घोटाळा उघडकीस आला. या भात खरेदीचा शहापूर तालुक्यातील साकडबाव केंद्रात देखील 1.5 कोटीचा भात खरेदी घोटाळा उघडकीस आला होता. या प्रकरणी आमदार दौलत दरोडा यांच्या पुतण्या आणि साकडबाव आदिवासी विविध कार्यकारी सहकारी संस्थेचे अध्यक्ष हरीश दरोडा, सचिव संजय पांढरे, केंद्रप्रमुख जयराम सोगीर तसेच महामंडळाचे जव्हारचे तत्कालीन प्रादेशिक व्यवस्थापक विजय गांगुर्डे तसेच शहापूरचे तत्कालीन उपप्रादेशिक व्यवस्थापक अविनाश राठोड, तत्कालीन विपणन निरीक्षक समाधान नागरे यांनी शेतकऱ्यांच्या खोट्या आणि बोगस चलन पावत्या बनवून शासनाची आणि आदिवासी विकास महामंडळाची सुमारे 1.5 कोटीची फसवणूक केली होती. या प्रकरणी किन्हवली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.